Brought to you by TechnoSpark 20 series smartphones.
बराच काळ झाला की चर्चा संपवून आम्ही कामाला लागलो. उद्धव ठाकरे हे सांगलीत जाऊन त्यांनी सांगलीत उमेदवारी घोषित केली. मुंबईमध्ये रामटेकची जागा आमचीच होती, आता विद्यमान जागा होती आमची, सिटिंग सीट होती, ती आम्ही काँग्रेसला दिली. तिथे काल अर्ज भरला, त्या बदल्यात आम्ही ईशान्य मुंबई लढू असं ठरलं. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की काही मतभेद आहे. कार्यकर्त्यांचा आग्रह असतो 48 मतदारसंघात, आमच्याही लोकांचा आग्रह, कोल्हापूरला आमच्या लोकांचा आग्रह आहे अजूनही. पण आम्ही म्हणालो, उद्धवजी गेले शाहू महाराजांकडे आणि त्यांना पाठिंबा दिला मोठ्या मनात. अमरावती आमची सिटिंग जागा आहे, रामटेक आमची सिटिंग जागा आहे. आम्ही काय अशी खळखळ करतोय का? नाही. ठीक आहे, ज्या गोष्टी ठरल्या बैठकीत त्या ठरल्या.
Prakash Ambedkar यांनी पत्रकार परिषद घेऊन 7 जागांवरती उमेदवार घोषित केले.
Balasaheb Thorat 8 उमेदवार जाहीर केले.
चांगली गोष्ट आहे.
अद्यापही काही शक्यता आहे?
शेवटपर्यंत आशेची किरणं आम्हाला दिसत आहेत. Prakash Ambedkar म्हणजे बाळासाहेबांना सुद्धा हुकुमशाही विरुद्ध लढायचं आहे. त्यांच्या आजोबांनी जो या देशाला विचार दिला आहे, समतेचा, संविधानाचा, तो बाळासाहेबांनाच पुढे न्यायचा आहे. आम्ही त्यांच्याबरोबर आहोत ना. आम्ही त्यांना 5 जागांचा प्रस्ताव दिला, तो कायम आहे आणि चर्चा अद्याप संपलेली नाही.
दानवे म्हणतात की मला आजही भाजपची ऑफर आहे, तर तिकडे शिरसाट म्हणतात की त्यांचं आम्ही स्वागत करू. अंबादास दानवे
नाराजी अजून आहे का? कारण का मातोश्रीवर देखील समजावण्यात आलं
नाराजी अजून आहे, स्टेटस देखील
बघा,
होतं दोन्ही नेत्यांना.
कोणाकडे काय ऑफर असेल आणि कुठे जाहीरपणे ऑफर आहे असं सांगत असेल तर मग त्यांनी त्या ऑफरचा विचार करावा. पण दानवे हे कडवट निष्ठावंत शिवसैनिक आहेत. आम्हाला ऑफर असतात, आम्ही बाहेर त्याचं डांगोरा पिटत नाही. कशाला सांगू? एकतर मुळात आम्हाला ऑफर द्यायची हिंमत नाही, आम्हाला ऑफर द्यायची हिंमतच होणार नाही कोणाची. एवढे आमचे पाय घट्ट मजबूतीनं शिवसेनेच्या मातीत आम्ही रोवलेले आहेत. संभाजीनगरला चंद्रकांत खैरे यांची उमेदवारी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी जाहीर केली आणि ते अंतिम आहे.
बुलढाणा, वाशिम, यवतमाळ असेल त्या ठिकाणी तुम्ही जरी वंचित सोबत शेवटपर्यंत चर्चा करणार असं म्हणत असला तरी त्यांनी तुमच्या विरोधात उमेदवार दिलेले आहेत.
उमेदवार हा, आणि जर ती यादी बघितली
ठीक आहे,
सांगलीच्या जागी
तर ठाकरेंच्या शिवसेनेच्या विरोधातच जास्त उमेदवार दिल्याचं दिसत आहे.
लोकशाही आहे. ठीक आहे, ठीक आहे. 48 जागा आहेत महाराष्ट्रात. त्यांनी रामटेकलाही उमेदवार उभा केला आहे, त्यांनी नागपूरला पाठिंबा दिला आहे काँग्रेसला.
नागपूरला पाठिंबा दिला काँग्रेस.
चांगलं आहे ना, ते त्यांच्या पद्धतीनं भूमिका घेत असतील.
पण महाविकास आघाडी आग्रही होती प्रकाश आंबेडकरांसाठी.
अजूनही आग्रही आहे, होती कशाला? आजही आम्ही आग्रही आहोत ना. वंचितची आणि शिवसेनेची सगळ्यात आधी युती झाली, मग महाविकास आघाडी.
सर, अमोल कीर्तीकर म्हणतात की प्रचार करणार नाही.
संजय निरुपम म्हणतात की
संजय निरुपम म्हणतात की अमोल कीर्तीकर यांचा प्रचार करणार नाही. कसं पाहता याकडे? वर्षा गायकवाड म्हणतात युतीचा धर्म पाळला नाही.
खिचडी चोरांचा आम्ही प्रचार करणार नाही.
कसं बोलता?
केजरीवाल तुरुंगात आहेत, हेमंत सोरेन तुरुंगात आहेत, ईडीनं खोट्या कारवाया केलेल्या आहेत आणि सोरेन आणि केजरीवाल यांना काँग्रेसनं संपूर्ण पाठिंबा दिलेला आहे. कळलं?